नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज दुपारनंतर तुरीला संपूर्ण महाराष्ट्रातच दर काय मिळत आहे पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण मित्रांनो, विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून असेच दररोजचे बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जालना. काळ्या तुरीला आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा. तुरीचा वाण काळा, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. लाल तुरीला आवक आलेली आहे सातशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे जालना या ठिकाणी सात हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीचा वाण लाल, आवक आलेली आहे दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीला आवक आलेली आहे चार हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आठ हजार एकशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे लाल तुरीला एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठ हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दरसुद्धा आठ हजार दोनशे रुपये मिळालेला आहे, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. लाल तुरीला आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे सत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे पन्नास रुपये.